सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास रियाजभाई नाईकवाडी यांनी व्यक्त केला.
सोलापूर शहरातील पाच ते सहा दिवसाआड पाणीपुरवठा, नवीन उद्योग प्रकल्पांचा अभाव, विमानसेवेच्या नावाखाली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडणं, उड्डाणपुलाची रखडलेली उभारणी, कुणाचीही मागणी नसताना सुरत चेन्नई हरित महामार्गासाठी सोलापूर जिल्ह्यातील कमी दरानं आणि सक्तीनं झालेलं भूसंपादन, बावीसशे कोटी रुपये खर्च करूनही स्मार्ट सिटी प्रकल्पाचा झालेला फोलपणा, उजनी सोलापूर दुहेरी पाणीपुरवठा योजनेची निविदा मंजूर करताना पारदर्शकतेचा अभाव, भूसंपादन होऊनही बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाची रखडलेली उभारणी, प्रत्यक्ष उभारणी होऊनसुद्धा सुरू न झालेल्या सीमा सुरक्षा दल प्रशिक्षण केंद्राच्या खितपत पडलेल्या इमारती आणि भूसंपादन होऊनसुद्धा रखडलेली औद्योगिक सुरक्षा दल प्रशिक्षण केंद्राची उभारणी आदी मुद्द्यांवर मागील दहा वर्षात भाजपच्या दोन्ही खासदारांनी दाखवलेली निष्क्रियता या विषयांवर आणि आता उपरा उमेदवार देण्यावरून काँग्रेसकडून भाजपला अडचणीत आणलं गेलं. लिंगायत समाजाची मतं काँग्रेसकडे वळवण्यासाठी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे अध्वर्यू असलेले लिंगायत समाजातील बडे प्रस्थ धर्मराज काडादी हे सक्रिय झाले. काँग्रेसच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली. या सर्व मुद्द्यांमुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष रियाजभाई नाईकवाडी यांनी व्यक्त केला.
तो सोलापुर में मध्य में जो भी है, हमारे मुस्लिम समाज की तरफ से आए कांग्रेस को मतदान पड़ा हुआ है. और हमारे एक ये है कि ज़्यादा से ज़्यादा से हमारे आमदार प्रणीति शिंदे चुन के आएंगे, डेढ़ से दो लाख की लीड लेंगे. हम लोखंड एसोसिएशन के अध्यक्ष की तरफ से हमारा ये है कि और आए कांग्रेस की तरफ से हम ये निवेदन है कि ताई अच्छे से अच्छे मत से चुन के आए, क्योंकि सातपुते जो है बाहर के यहाँ आए हैं तो उनको उतना लोगों ने नहीं चाहा. आमदार प्रणीति प्रणीति शिंदे का तीन बार आमदार में आने के बाद उसका काम बहुत हो गया है, तो इसी वजह से लोग उसको चुन के दिए. और एक महिला है कि लोकसभा में पहली मर्तबा सोलापुर से महिला के नाम पर इसको लोग मत दिए. और इसी तरह सोलापुर में जो आगे भी और बहुत से काम करने हमसे वादा किए हैं, तो हम उनसे काम लेने की कोशिश करेंगे.
या बैठकीला हाजी अलीम सय्यद, हाजी युन्नुस सय्यद, तौफिक इनामदार, रिजवान सय्यद, युसुफ गढवाल, यासीन इनामदार, गौस कुमठे, वहाब विजापुरे, लक्ष्मण धंबाळे आदींची उपस्थिती होती.